दक्षिणमध्ये युतीची तुम्ही घोषणा केली होती, का कसे लढत असणार आहे, कशा जागा वाटत?
नांदेड दक्षिणमध्ये शिवसेना सोळा जागा, राष्ट्रवादी सतरा जागा लढवते. गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून चव्हाण परिवाराची सत्ता नांदेड शहरातली नगरपालिकेपासून तर महानगरपालिकेपर्यंत राहिलेली आहे. आणि आपण बघता की शहरामध्ये वाहतुकीचा प्रचंड प्रश्न आहे. एक वेळेस मी सभापती असताना नांदेड शहराला दोन वेळा पाणी पुरवठा व्हायचा. आज तीन तीन चार चार दिवस उन्हाळ्यामध्ये पाणी येत नाही. स्वच्छ स्वच्छतेचा गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे. ओमसेठ पोकर्णा महापौर असताना जे काही वृक्ष लावलेले होते हे सर्व वृक्ष I T I ते छत्रपती चौकापर्यंत हे वृक्ष तोडले जात आहेत, कुणीच याच्याबद्दल बोलत नाहीये. तेव्हा अशोकराव चव्हाण मुक्त नांदेड नवीन कार्यकर्त्यांच्या नवीन विचारांच्या लोकांकडे हे शहर दिलं पाहिजे, त्याशिवाय हा या शहरामध्ये बदल घडणार नाही. म्हणून एकत्र येऊन आम्ही ही निवडणूक लढवत आहोत.
हो, उत्तरमध्ये का झाली होऊ शकते?
उत्तर भागामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी साडेचार हजार कोटी रुपयाची कामं बालाजीराव कल्याणकर यांच्या मार्फत तिथं दिलेली आहेत आणि मोठ्या प्रमाणात ती विकास कामं चालू आहेत. तेव्हा त्यांनी सांगितलं की मी कामाच्या बळावरती लोकांमध्ये जाणार आहे, लोकांना मतदान मागणार आहे आणि त्यामुळे मला कोणाबरोबर युती करण्याची गरज नाही. तर तेव्हा ते स्वतंत्रपणे लढवत आहेत.
तुम्ही प्रचार वगैरे करणार उत्तरमध्ये जाऊन?
निश्चित उत्तर दक्षिण सगळीकडे जिथे जिथे शिवसेनेचे उमेदवार असतील तिथं प्रचार करेन, परंतु नांदेड दक्षिणमध्ये राष्ट्रवादीचे नेते आदरणीय भास्करराव दादा असतील, प्रताप पाटील चिखलीकर असतील, आदरणीय ओमसेठ पोकर्णा असतील, आमचे हंबर्डे साहेब असतील, त्याचबरोबर माजी आमदार सुभाष सामने आणि स्थानिक आमदार आनंदराव आहेतच. हे सगळेजण हातात हात घालून आम्ही नांदेड शहराचा पुढील पंचवीस वर्ष नांदेड शहर कसं असावं याचा आराखडा घेऊन लोकांसमोर जातोय आणि निश्चित लोकांच्या पसंतीस आम्ही यावेळेस उतरू.
उत्तरच्या निवडणूक प्रक्रियेत आपला फारसा सहभाग दिसत नाही.
नाही नाही दोन्हीकडे आहे. माझं राहणंच उत्तर शहरामध्ये आहे. मी नगरसेवक तिथं होतो, माझं घर शेत सगळं तिथंच आहे, त्याच्यामुळं निश्चित दोन्हीकडे मी प्रचारामध्ये आहे.
भाऊ, युती भाजपसोबत का होऊ शकली?
माननीय अशोक चव्हाण साहेबांची पहिलेपासून इच्छा नव्हती युती करायची, कारण नांदेड शहरातल्या जे महानगरपालिकेचा कारभार आहे तो पूर्णपणे त्यांच्या हातात राहावा ही पूर्वीपासूनच त्यांची इच्छा आहे आणि तशा पद्धतीने उमेदवार त्यांनी दिलेले आहेत, वेगवेगळ्या आघाड्यांमध्ये त्यांची माणसं पेरलेले आहेत आणि त्या माध्यमातून शहरातली सत्ता माझ्या हातात कशी राहील आणि त्या माध्यमातून ज्या सार्वजनिक हिताच्या जागा आहेत तिथं कॉम्प्लेक्सेस बांधून मला त्या जागांचा व्यापार करून त्यातून पैसा कसा कमवता येईल यासाठी त्यांनी कोणाबरोबर युती केलेली नाही.
भाऊ, एक शेवटचा प्रश्न आहे की अशोक चव्हाण जे क्लिप व्हायरल होते का चौदा प्रभागामध्ये मुस्लिम उमेदवार द्यायचा नाही.
नाही, ते याच्या संदर्भात त्यांनाच आपण बोलावं. आम्ही तर सर्व धर्माच्या, सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन आम्ही उमेदवाऱ्या दिलेल्या आहेत आणि एक वेगळा अजेंडा घेऊन आम्ही लोकांसमोर जातो.
सर, प्रभाग क्रमांक पाच मध्ये दोन्ही उमेदवार मुस्लिम.